भगवान श्रीकृष्णाचा जन्म नाही, अवतार. अवतार कशाला म्हणतात? अव शब्दाचा अर्थ होते मंडळी खाली, तार म्हणजे उतरणं, अवतार म्हणजे खाली उतरणं. आता परमात्मा खाली उतरण्याला अवतार जर म्हणायचं, खाली उतरता की वर आहे, तो अखंड एकरस आहे, मग त्याचा अवतार कसा? तर हे व्यावहारिक दृष्टीनं, देहाच्या दृष्टीने जे चढणं उतरणं आहे असा त्याचा अर्थ नाही. उतरणं या शब्दाचा अर्थ गुणवत्तेनं उतरणं. निर्गुण निराकार असणारा परमात्मा, सगुण निराकार असणारा परमात्मा मायेची उपाधी लागल्यामुळं सगुण साकार झाला. कृष्ण साकारत्व धरलं, होय भक्तीला.
होय भक्ती केला.
प्रभू भावे चिंतेने सृष्टी रावे, होय भक्ती केला तैसा पुरवी धरावे. प्रभू भावे, प्रभू एवढा आहे, इतका मोठा आहे, पण भावे सुद्धा बसवली. पुराण आणा घरी वाचून पहा. दोघींनाही मुलं झाले, दोन झाले हो, म्हणजे हिलाही झाला आणि तिलाही झाला का?